नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा पूजा वगैरे सगळी उचललेली आहे. तर यात सगळ्यांनी चाय प्यायला घरात गेलेली ना तेव्हा रवा भेटलेला थोडासा आणि घरातला रवा आहे प्रसाद, आणि तो गरम केला, तो खाते नाश्त्याला. आणि बिस्किट आणले व ब्लॅक टी. या सर्वांनी चाय प्यायला. सामान कसं आणलं आहे, सगळे कपडे बिपडे देव ठेवले जागेवर सगळं. आता नाही जमत करून आणायला, पण तरी बी तिकडे सगळं त्यात गुडघा चमका निघायला लागले ते.
या जेवायला राईस प्लेट बनवलाय.
Dry rice.
या सर्वांनी जायला साधा भात बनवला आहे, नूडल मसाला टाकला आहे.
राईस प्लेट.
काय बनवा तीच करा ना. तर बघा निघाली मी बाहेर, इकडे चालली दिव्याला. तर चला जाऊया आपण, ट्रेनची तिकीट काढूया पहिले. बघा असं वरती नाही. ते बघा बघितलं, आता चाललो आम्ही घरी. आणि येणार आहे ठाण्याला, मी जाईल इथून.
बरं बरं.
ठाण्याला बघा किती गर्दी आहे. तर बघा घरी आली मी आता. ह्या दिदीनं स्वयंपाक केला आहे. चिव, तू काय केलं?
मी बाई झाडू मारला, दिवा लावला, अभ्यास करायला बसली. आता झालं. दीदी जेवण बनवलं.
आता भांडी कोण घासली?
दीदी.
चला चायनीज भेळ आणली, ती खायला घ्या आणि मग खरं करा. आताच गेलेली.
मला नाही माहित.